सीट मागितलेली आहे.
सांगतोय, आम्ही त्यांना विचारलं, आम्ही त्यांना तेच विचारलं की सीट शेअरिंग फॉर्म्युला ते त्यांनी आम्हाला विचारलं काय आहे, तर प्रश्न असा आहे की त्यांचंच आपसात की अजून सीट शेअरिंग झाली नाहीये. आम्ही त्यांना विचारलं की तुमचं जर सीट शेअरिंग झालं असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, म्हणजे मग आम्ही एक तर इंडिव्हिज्युअली बोलू, नाही तर मग कलेक्टिव्हली बोलू. तुमचं त्यांचं असं म्हणणं की आमचं अजून ठरायचं आहे, मग आता तुमचं ठरलं नाहीये तर आम्ही आमचं कसं काय स्टँड क्लिअर करणार आहे?
नाही, तुम्ही किती किती जागांची मागणी केली?
नाही नाही, आमचं तर क्लिअर आहे ना की तुमचं ठरलं असेल तर आम्हाला सांगायला पाहिजे, मग आम्ही आमची स्टँड क्लिअर करतो. तुमचं ठरलं नसेल तर तेही आम्हाला स्पष्ट सांगायला पाहिजे की आमचं ठरलं नाही आहे. आता याच्यामध्ये जर तुमचं ठरत नसेल तर आमचा क्लिअर फॉर्म्युला बारा बाराचा आहे, त्याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे. मग तुमचं ठरत नाहीये, आमचा फॉर्म्युला क्लिअर आहे बारा बारा बाराचा, त्याच्यावर त्यांनी काय अजून आम्हाला त्याच्यावर उत्तर दिलं नाही.
पण
पण सर, तुम्हाला असं वाटत नाही का?
अजून बैठक सुरू आहे तरी देखील तुम्ही बाहेर पडला, ते निम्म्यातून बाहेर पडले ना?
त्याच्यावर मी सांगतो आहे की एक लक्षात घ्या की आम्ही या सगळ्या पूर्ण याच्यामध्ये आम्ही आमची ताकद असूनही एकत्र लढण्यासाठी आम्ही पुढे आलेलो आहोत. आम्ही पुढाकार घेतलेला आहे की आपण एकत्र लढलो पाहिजे. परंतु दुर्दैवाने काय झालं की आम्ही जे त्यांना मुद्दे दिले त्या मुद्द्यांवर आम्ही चर्चा करतो म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही बाहेर थांबा, आणि जवळजवळ एक तास झाले आम्ही बाहेर बसलेलो आहोत, ते आतमध्ये बसलेले आहेत. आता खरं तर महाविकास आघाडीने आमच्यासोबत अशी वागणूक त्यांनी करायला नव्हती पाहिजे. दुर्दैवाने आम्ही आता बाहेर बसलेलो आहे, त्यामुळे आतमध्ये काय चालू आहे, त्यांचं काय ठरते आहे हे आम्हाला माहिती आहे.
नाही, तुम्ही निघून आला.
म्हणजे तुम्ही निघून आलात, तुम्ही बैठकीतून निघून आलात.
मी निघून आलो तिथून.
अच्छा, म्हणजे त्यांनी असं म्हटलं की एक तास आम्ही चर्चा करतो,
नाही नाही, एक तास नाही आहे, तुम्ही बाहेर थांबा, आम्हाला चर्चा करायची आहे. एक तास झाला आम्ही बाहेर थांबलो आहे.
म्हणजे आजची बैठक जी आहे ती निष्फळ ठरली असं म्हणा म्हणता येईल का?
नाही नाही, निष्फळ ठरली का नाही ठरली ते तो प्रश्न त्यांचा आहे. आम्ही आज त्यांच्या इन्व्हिटेशनवर इथे आलो होतो. आम्ही आमचे पॉइंट्स त्यांना मांडलेले आहेत. त्यांचा जो सीट शेअरिंग फॉर्म्युला नाही आहे, त्यांचा आपसात काही ठरलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांनी आम्हाला काही ऑफर दिली नाही आहे. ते म्हणतात तुमचं सांगा काय आहे, तर आमचं असं म्हणणं आहे की तुमचं काही ठरलं असेल तर सांगा, नसेल ठरलं तसं सांगा, नाही तर बारा बाराचा फॉर्म्युला आहे.
नाही पण सर, नाही नाही सर, तुम्ही जे म्हणता की तुम्हाला ऑफिशियली तो महाविकास आघाडीत सहभागी होण्याचा प- पत्र तुम्हाला ते
नाराज होऊन बाहेर पडला की तुम्ही नाराज होऊन बाहेर पडला,
पत्र पाहिजे, पत्र पाहिजे.
हवं आहे, तुमची जागांचीही काही मागणी आहे, तुमचा कॉमन मिनिममचा प्रोग्राम आहे, हे सगळं गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून सुरू आहे, तुमच्यातली आणि त्यांच्यातली चर्चा. तुम्हाला असं वाटत नाही की यात सगळा वेळ निघून जाईल आणि लोकसभा निवडणुका जाहीर होतील?
आमची आबा आमची जागांची मोदींना, आर एस एस ला, भाजपला हटवणे हा आमची प्रायोरिटी आहे. जागा हा आमच्यासाठी विषय गौण आहे. मी पुन्हा एकदा रिपीट सांगतो, माननीय बाळासाहेबांनी सुद्धा हा स्टँड क्लिअर केलेला आहे. आम्ही जागेसाठी भांडत नाही आहोत, आम्ही तात्विक मुद्द्यांसाठी भांडतोय. कॉमन मिनिमम प्रोग्राम ऍग्री करा, तुमचा सीट शेअरिंग फॉर्म्युला असेल तो आम्हाला द्या, नसेल ठरला तसं सांगा, पुन्हा भेटूयात, ठरवूयात. परंतु जर तुम्ही आम्हाला बाहेर बसवत असाल तर मग आमचं नाईलाज आहे.
तुम्ही नाराज होऊन बाहेर पडला,
मुद्द्यावर चर्चा.
नाराज होऊन बाहेर बाहेर पडलाय का?
नाही, आता नाराज वाईट वाटतं ना.
अपमान अपमान झाला असं कुठे वाटतं?
नाही, नाही. एक वेळ लक्षात घ्या, त्यांनी शंभर टक्के अपमान केलेला आहे, त्यांनी आम्हाला बाहेर बसवलेला आहे, पण त्यांनी अशी बांधून घ्यायला नव्हती पाहिजे.
कोणत्या मुद्द्यांवर, एक एक मिनिट, एक मिनिट, कोणत्या मुद्द्यांवर चर्चा चालू होती त्यामुळे तुम्हाला सांगितलं की बाहेर?
आता सांगितलं, सांगितलं.
सर.